झालं की चालू.
ओके.
बोला बाळा.
टोटल सात टीम आहेत. ज्या टीमचं लक असेल टीम मधील त्यातील एक टीम डायरेक्ट क्वार्टर पात्र होणार आहे आणि बाकीच्या सहा टीमांसाठी चिठ्ठी निघणार आहे.
सात पाडा काढले त्या सगळ्या
सगळ्या टीमांच्या सगळ्या टीमच्या
जी नाव आलं त्या व्हिडिओ
ऑनलाईन दाखवायचं व्हिडिओ आहे की
तसं
पहिलं पहिलं नाव निघलती, परत दोन दोन चिट्ट्या निघणार
एक नाव म्हणजे पहिलं नाव निघेल ती डायरेक्ट.
साईड वर.
सात चिठ्ठ्यापैकी जी पहिली चिठ्ठी निघेल ती डायरेक्ट क्वार्टरला.
बाळा पहिला एकच होत.
ऋतू एक चिठ्ठी घे.
करून रावले वरनं टाक सगळ्या ए
ऋतू एकच.
जरा हलवून
रावल्या वरनं टाक
असंच करून टाक डायरेक्ट.
वरनं टाक.
गेलेस तू?
आताच करू नको रे, वरनं टाका.
चालूच आहे का?
पोरगी उचल बंडलच.
एक उचलले, एक उचलले.
माझ्यात क्लिअर येत आहेत.
पहिली जी चिठ्ठी निघणार आहे ती टीम डायरेक्ट क्वार्टर साठी पात्र होईल.
तुझ्या आणि कुठली चिठ्ठी उचलाय, एकच उचलाय बा, एक उचलाय.
सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
बाळूकडे बाळू.
आणि क्वार्टर साठी पात्र झालेली टीम आहे ती विटा.
चिठ्ठीचं नाव दाखवा बल्ली.
क्वार्टर साठी पात्र झालेली टीम आहे ती विटा. सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. क्वार्टर साठी पात्र
बाळू दाखव, इथं दाखव, इथं चिठ्ठी दाखव की, चिठ्ठी दाखव.
दोन दोन चिठ्ठी उचलायची.
हे थांब थांब.
क्वार्टर साठी पात्र विटा डायरेक्ट क्वार्टर.
तुला जी तुला जी दोन
असं नाही झालं.
आणि राहिलेल्या सहा चिठ्ठ्या
घ्यायचे घे कुठलं
या तीन क्वार्टर साठी निघतील, दोन दोन चिठ्ठ्या.
दोन.
दोन काढ दोन.
फर्स्ट क्वार्टर
पण आता सामना कोणा कोणाला लागते ते आलं.
खानापूर खानापूर
खानापूर विरुद्ध अमित भैया शिंदे.
खानापूर कुठली दाखव.
खानापूर विरुद्ध अमित भैया शिंदे
अजून दोन चिठ्ठी,
इकडे दाखवा,
फर्स्ट क्वार्टर सामना.
अजून दोन चिठ्ठी उचल.
खानापूर विरुद्ध अमित भैया शिंदे first quarter.
काय नाही, okay.
दोन घे बाय.
अजून दोन चिठ्ठी उचल.
Second quarter वाडी विरुद्ध
नरवे खानापूर.
जाधव नरवी खानापूर सेकंड क्वार्टर.
बघायचे जायचं.
आणि थर्ड क्वार्टर बिरणवाडी विरुद्ध दंका ग्रुप खानापूर.
इकडे दाखव.
या तीन क्वार्टर मॅचेस होतील.
ओके, सगळ्या दाखवा ह्या कोणाविरुद्ध कोण आहे.
सर्व संघांना विनंती आहे, लवकरात लवकर आपले
वर वर धर सगळ्या. कोणाविरुद्ध कोण आहे डायरेक्ट दाखव.
प्लेयर्स ग्राउंडवरती बोलवून लवकरात लवकर मॅच चालू करायची आहे.
ओके.
फर्स्ट क्वार्टर खानापूर विरुद्ध अमित भैया शिंदे. सेकंड क्वार्टर जाधववाडी विरुद्ध नरवीर खानापूर. थर्ड क्वार्टर बिरणवाडी विरुद्ध दणका ग्रुप खानापूर. सर्व संघांनी नोंद घ्यायची आणि लवकरात लवकर आपले खेळाडू बोलवून घ्यायचा आहे. अर्ध्या तासाचा वेळ दिला जाणार आहे.
लईच कडक टीम आली त्यांना. दणका बाहेर आहे, चिठ्ठी निघायला पाहिजे तिथे त्यांची.
ओके, हे पण दाखवू एकदा.
बिरणवाडी लागायची. नरवीर खानापूर.
कोण गेलं?
वैभव
हे डन का?
विटावर विटावर
बोलो सगळे. हे तुमची खानापूर
आमची कोणा लागली?
आहे ना? तुमची तुमची तयार का दोन मिनिट.
बल्ली, मॅचेस किती वेळा चालू होणार आहे सांग लवकर.
सर्व संघांना फक्त अर्ध्या तासाचा वेळ दिला जाणार आहे. त्यानंतर कोणाचं काय ऐकून घेतलं जाणार नाही. सर्व संघांना विनंती आहे, अर्ध्या तासाच्या आत सर्व खेळाडू ग्राउंड वरती बोलवून घ्यायचा आहे. फर्स्ट क्वार्टर होणारा सामना खानापूर विरुद्ध अमित भैया शिंदे.
चला आपण दोघं इकडे दोघं.
एंड करू. आलोच, एंड करतो आता व्हिडिओ पोस्ट. हो.
ए गौरी.
साहिल पिरजादे.
सोनू, आजच्या मॅच बद्दल काय म्हणणार तुझं? काय म्हणणार तुझं आजच्या मॅच बद्दल?
मॅच खूप बघायला.
आजचं स्ट्रॅटेजी कशी असणार आहे तुमची?
स्ट्रॅटेजी आमची खूप सुंदर असणार आहे. प्लेअर आमच्या यायला लागलेत.
बेस्ट ऑफ लक आजच्या मॅचेसाठी.
पुण्या.
धन्यवाद.
इधर एंड करतोस तू.
राहुल, साहिल आहे का तिथं?
अर्ध्या तासात मॅचेस चालू होतील.
फोन करा त्याला लवकर, अर्ध्या तासाची वेळ आहे बघा फक्त.
हे आता काय पडलं रे ना?